श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. सर्वात आधी आपण साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. तर हा भिजवलेला साबुदाणा आहे, पाच ते सहा तास मी भिजवून घेतलेला आहे. नंतर आपण बाकीचे साहित्य बघू शकता. बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, भाजलेल्या शेंगाचे कूट, थोडेसे शेंगदाणे आणि तेल. त्याचसोबत दोन मध्यम साईजचे बटाटे साल काढून बारीक चिरून धुवून घेतले. चला सुरुवात करूया आपण खिचडी बनवायला. कढई गरम करायला ठेवले आणि आता त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. गरम झालेलं आहे तर मी आधी शेंगदाणे फ्राय करून घेणार आहे. तेलामध्ये लालसर असं शेंगदाणे मस्त फ्राय करून घ्यायचे. शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. याच्यानंतर तेलात मिरची टाकायची, त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा, चांगला मिक्स करून घ्यायचा. याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं थोडं. आता आपण मीठ टाकले, मिक्स करून घ्यायचं आणि बटाटा वाफण्यासाठी त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची. एक पाच दहा मिनिट याच्यावरती प्लेट झाकून ठेवायचं. आपला बटाटा फ्राय होत आहे तर आपण तोपर्यंत शाबूमध्ये कूट मिक्स करूया. त्यातच थोडं अजून मीठ टाकते चवीनुसार. त्यातच कूट का टाकलं, नंतर आपल्याला कढईमध्ये मिक्स करताना प्रॉब्लेम नाही होत, त्यामुळं यातच मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलं आहे. बटाटा पण आपला चांगला फ्राय झालेला आहे. बटाटा तर मस्त फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये साबू टाकून घेऊया. मगाशी फ्राय केलेले शेंगदाणे पण याच्यावर टाकायचे आणि थोडीशी साखर, यामुळे शाबू मऊ होतो. हे सर्व आता आपण मिक्स करून घेऊया. मस्त सगळं मिक्स करून घेतले. दहा मिनिट याच्यावर प्लेट झाकून ठेवते, यामुळे शाबू आपला व्यवस्थित वाफला जाईल. दहा मिनिट झालेले आहेत तर एकदा आपण शाबू मिक्स करून घेऊया, व्यवस्थित असं हलवून घेऊया. तयार झाली आता आपली साबुदाण्याची खिचडी. मस्तपैकी प्लेटमध्ये घ्यायचं आणि पोट भरून खायचं. चला या मग तुम्ही पण sabudana khichdi खायला.